नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची कर्णिकनगर लिंगराजजी वल्याळ ग्राउंड येथे जाहीर सभा हजारोच्या संख्येने पार पडली. त्यावेळी योगी आदित्यनाथ यांनी मतदारांना व जनतेला सभेतून संबोधित केले.
सरकार के मंत्री, शिवसेना के उपनेता माननीय श्री गुलाबराव पाटिल जी, भारतीय जनता पार्टी, एनसीपी.
मतदारसंघातून रामभाऊ सातपुते, विठ्ठल सातपुते यांनी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आज त्यांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा झाली, त्याबद्दल आपलं तुमचं काय मत आहे?
योगी आदित्यनाथांची जाहीर सभा झाली म्हणजे आज प्रभू रामचंद्र इथं येऊन त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि आम्ही तुम्हाला यातून एवढंच सांगू इच्छितो, सोलापूरकरांच्या मनामध्ये पहिलंच ठरलेलं आहे की जो राम को लाएंगे, लाए है, हम उनको लाएंगे. त्यामुळे विषयच नाही आहे, राम सातपुते यांचा विजय हे तेव्हाच निश्चित झालेला आहे. फक्त लीड कितीच आहे. आताच्या घडीला मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, योगी आदित्यनाथ येऊन गेले, त्यांनी त्यांच्या हिशोबाने 2 लाखाच्या पुढे असं, परंतु मी तुम्हाला सांगतोय की आमचे महायुतीचे सर्व घटक पक्ष हे नरेंद्र मोदी साहेबांना देशात तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अहोरात्र आपण झटत आहोत. त्यामुळे सोलापूर लोकसभेची जी सीट आहे हे 3 लाखाच्या खाली, 3 लाखाच्या वर निवडून येणार आहे, एवढं मात्र आम्हाला विजयाची खात्री आहे. त्यामुळे योगी आदित्यनाथ साहेब आले म्हणजे आम्हाला एक हत्तीचं काय बळ आलं, प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आम्हाला मिळाला, हनुमानाची एक साथ आम्हाला मिळाली, एवढंच या अनुषंगाने सांगतोय. आणि अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न, अखंड हिंदुस्थानाचं नेतृत्व, या देशाला जगामध्ये महासत्ता करण्याचं स्वप्न हे नरेंद्र मोदी बघत आहेत आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी सन्माननीय राजसाहेबांनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला आणि आम्ही राजसाहेबांच्या विचाराला अधीन आहोत, एवढंच या अनुषंगाने म्हणतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
आपके बार 400 पार असं जे विरोधकाचं म्हणणं, आपके बार तडी पार असं विरोधकाचं म्हणणं, त्यावर तुमचं काय मत आहे?
अहो, तडीपार तडीपार त्यांनी चोराच्या उलट्या बोंब आहेत. त्यांची लायकी आहे का? अहो मोदी कुठं, कुणाची कुणाची तुलना कुणाशी करता? तुमचा चेहरा नाही आहे, तुमचं कर्तृत्व नाही आहे. 65 वर्ष 70 वर्षामध्ये देशाचं वाटोळं केलं आहे आणि तुम्ही आम्हाला तडीपार करता. आणि तुम्हाला महाराष्ट्रातली काय या देशातली जनता गेल्या 10 वर्षापासून तडीपार करत आलेली आहे. आज 10 वर्ष झालं तुम्हाला केंद्रामध्ये विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळेल एवढं संख्याबळ तुम्हाला मिळत नाहीये. त्यामुळे तुम्ही तुमच्या लायकीत राहा. नरेंद्र मोदी अंगार आहेत आणि ते हिंदूचं एक श्रद्धास्थान आहेत. आज या अखंड देशाला एकजूट करण्याचं काम, अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात होत आहे. आणि विकसित भारत काय असतो हे येणाऱ्या 5 वर्षामध्ये आणि पुढील पिढीमध्ये आपल्याला कळेल. त्यामुळे 400 पार काय, 400 पार तर 100% होणारच आहे. त्यामुळे विषयच नाही आहे, श्रीरामाचा जय जयकार होणारच आहे. मोदी मोदी मोदी.
धन्यवाद साहेब. सोलापूर लक्ष कॅमेरामन सूरज हुलसुरे सह लक्ष्मण शापूरकर. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.